चारी बाजूंना काळोखी पसरलेली होती. पश्चिमेकडून येणाऱ्या वाऱ्याबरोबर पावसाचा दाट पट्टा पुढे सरकत होता. गोदावरीचे पाणी वाढत होते. रणांगणावरच्या जखमी माणसांचे विव्हळणे गोदावरीच्या घोंघावणाऱ्या आवाजात मिसळत होते. पाऊस वाढत होता, पण त्या वाढत्या पावसाची फिकीर न करता तसेच भिजत माधवराव उभे होते. त्यांचे लक्ष पैलतीरी लागले होते. एक सुस्कारा सोडून ते वळले. तोच दादा गडबडीने येताना दिसले. तेथे येताच ते म्हणाले, कुठं आहेस माधवा? आणि पावसात भिजतो आहेस? अरे, आबदागिरी तरी घ्यायचीस का नाही? काका, आबदागीर घेऊ? तुमचा आधार ही आमची आबदागीर. तुम्हाला पाहण्यासाठी आमच्या डोळ्यात प्राण आले होते. तुम्ही आला, आम्हाला आता भिजवण्याची कोणाची छाती नाही. राघोबा दादा गहिवरल्या आवाजात म्हणाले, माधवा, तू होतास म्हणून आज वाचलो. तुझे शौर्य पाहून जीवन कृतार्थ झाले. एवढ्या लढाया मारल्या पाहिल्या, पण आजच्यासारखी धन्यता वाटली नाही. आज तुम्ही पराक्रमाची शर्थ केलीत, नानांचे नाव राखलेत. आम्ही आज राज्याच्या जबाबदारीतून मोकळे झालो. दोघे पावसात भिजत होते. मागे शेकडो स्वार उभे होते. पावसाच्या सरी कोसळत होत्या. माधवराव चेहऱ्यावरचे पाणी टिपत म्हणाले, काका, आज सारी दौलत भिजत आहे. नदी पलीकडे निजाम आहे. मध्ये गोदावरी नसती तर. सद्गदित होऊन माधवराव म्हणाले, काका, आज गोदावरीनं निजामाची मोठी कुमक केली. खरं आहे माधवा, पण झाल्या प्रसंगातून डोकं वर काढायला निजामाला किती काळ लागेल याचा अंदाज नाही. आज ना उद्या निजामाला गाठायला हवं. आज तो सापडता तर जीवानिशी सुटता ना. चल माधवा, अंधार पडत आहे आणि पावसात भिजणंही उचित नव्हे. माधवराव निघाले आणि काकांच्या पाठोपाठ चालू लागले. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा माधवराव डेऱ्यातून बाहेर पडले तेव्हा पहिल्यांदा त्यांची नजर गोदावरीच्या पैलतीरी वळली. त्यांना आश्चर्याचा धक्का बसला. जिथे निजामाची छावणी पडली होती ती सारी जागा रिकामी दिसत होती. माधवराव गडबडीने डेऱ्यात गेले. आपली दुर्बीण घेऊन ते बाहेर आले. दुर्बिणीतून त्यांनी निजामाच्या छावणीची जागा निहाळली. आजूबाजूला कुठेच माणसांचा पत्ता नव्हता. तोफा मात्र 15-20 दिसत होत्या. गडबडीत छावणी उचलल्याचे स्पष्ट दिसत होते. किरकोळ गोष्टी तर तशाच पडून होत्या. माधवराव बराच वेळ ते तसेच पाहत होते. काय पाहता श्रीमंत? त्या आवाजाबरोबर माधवरावांनी मागे पाहिले. मल्हारराव होळकर उभे होते. त्यांच्याकडे पाहत माधवराव म्हणाले, ते बघा मल्हारबा. होळकरांनी पाहिले आणि त्यांच्या तोंडून एकदम उद्गार बाहेर पडले, अरेच्चा मल्हारबा, निजाम आज पळून गेल्याचं स्पष्ट दिसत आहे. पण श्रीमंत, हा कावा नसेल कशावरून? आम्हाला बेसावध पैलतिरी उतरू देऊन हल्ला करण्याचा बेत नसेल ना?
मल्हारबा, तेवढी ताकद आता त्यांची राहिली नाही. जेव्हा विठ्ठल सुंदर पडला तेव्हाच त्यांचे हातपाय गळले. आमच्या छावणीवर असा छुपा हल्ला करायचं धैर्य त्याचं राहिलं नाही. आम्हाला नुसत्या हुलकावण्या देत तो राहणार, पण आता जास्त दिवस थांबण्यातही अर्थ नाही. पुन्हा त्याची कुमक वाढायच्या आत त्याला नामशेष करायला हवा. खरं आहे श्रीमंत, पण गोदामाईनं आज आम्हाला अगदीच अडवून धरलंय. नाहीतर निजाम कुठेही दडो, मग तो पाताळात असो, तेथून त्याला आम्ही बाहेर खेचून काढू. पण ह्या पाण्याला केव्हा उतार पडतो ईश्वर जाणो. माधवरावांची नजर मल्हाररावांच्यावर स्थिर झाली. ते म्हणाले, मल्हारबा, गोदामाई जीवनदात्री आहे. ती अडवणूक करणार नाही. ती फक्त आपली वाट बदलायला सांगते आहे. बोलण्याचा रोख न कळून मल्हाररावांनी विचारले, म्हणजे परत फिरायचं? माधवराव मोकळेपणाने हसले. ते म्हणाले, असा विजय हाती आला असता का कुणी माघारी जातं? मी म्हणालो वाट बदलायला हवी. इथे गोदावरी वाट देत नसेल तर जेथून मिळेल तिथवर जायला हवं. तळ उठवा, मार्ग सापडेल. तोच तेथे बापू आले आणि म्हणाले, श्रीमंत, भोसल्यांचा निरोप आला आहे. काय म्हणतात भोसले? आपणास भेटू इच्छितात. ठीक आहे, कळवा त्यांना. त्यांच्या भेटीसाठी आम्ही सदैव उत्सुक आहोत. जशी आज्ञा, बापू म्हणाले. बराच वेळ कोणीच काही बोलले नाही. माधवराव गोदावरीच्या घोंघावत जाणाऱ्या पात्राकडे उदास नजरेने बघत होते. गोदावरीचा पूर उतरण्याची शक्यता दिसत नव्हती. छावणी उठवण्याची पूर्ण तयारी होत आली होती. सायंकाळच्या वेळी माधवराव नदीकाठी उभे होते. आकाश ढगाळलेलंच होतं. सखाराम बापू म्हणाले, श्रीमंत, छावणी उद्या उठणार ना? अलबत. पाठोपाठ आपण औरंगाबादेला धडकलात तर निजाम गर्भगळीत झाल्याखेरीज राहणार नाही. आम्हाला तेच हवं आहे. तुम्हाला तसं वाटत नाही? सखाराम बापूंनी नजर वळवली. माधवरावांच्या चेहऱ्यावर स्मित उमटले. गारवारा जाणवत होता. माधवराव छावणीकडे वळले. तोच नदीकाठाने दौडत येणारा स्वार साऱ्यांच्या नजरेत आला. माधवरावांच्या जवळील रक्षक तलवारी उपसून पुढे धावले. घोडेस्वार भरधाव वेगाने अंतर कापीत होता. टापांच्या आवाजाबरोबरच कानांवर शब्द आले, हुजूर अमान अमान. थोड्या अंतरावर येऊन तो स्वार पायउतार झाला. क्षणात तो स्वार माधवरावांच्या रक्षकांनी वेढला गेला. त्याला निशस्त्र केलं गेलं. रक्षकांसह तो स्वार माधवरावांच्या जवळ आला. जवळ येताच त्या स्वाराने माधवरावांच्या समोर गुडघे टेकले. माधवरावांनी विचारलं, कोण? हुजूर, या जीवाला मीर मुसा खान म्हणतात. निजाम अलींच्या फौजेचा नाझीमे हरकार. निजामाच्या हेर खात्याच्या मुख्य मीर मुसा खान माधवराव निहाळीत होते. आपल्या चेहऱ्यावरची रेषही बदलू न देता माधवरावांनी विचारले, आमच्याकडे येण्याचं कारण? हुजूर, जंगमध्ये सैन्याची वाताहत झाली. कुणाचा ठिकाणा राहिला नाही. नदी अलीकडे मी राहिलो. दडून राहणं कठीण गेलं. कुणाच्या तरी हातून मरण येण्यापेक्षा हुजुरांच्या आज्ञेनं ते व्हावं म्हणून आलो. अमान हुजूर, अमान. मीर मुसा खान उठा, आमचं अभय आहे.
आनंदभरीत झालेल्या मुसाखानने श्रीमंतांच्या अंगरख्याचे चुंबन घेतले आणि तो म्हणाला आणि तो उठला. बापू हलक्या आवाजात म्हणाले, पण श्रीमंत? मीर मुसाखानवरची नजर न ढळू देता श्रीमंत म्हणाले, बापू, तीर्थरूपांच्या कारकिर्दीत निजामाच्या जुलमाला विटून पेशव्यांच्या आश्रयाला आलेले शेरजंग आपल्या छावणीत आहेत. त्यांच्याकडे त्यांना घेऊन जा. हा माणूस आमच्या कामी येईल यात आम्हाला संशय नाही. मीर मुसाखानची रवानगी झाली. बापूंनी विचारलं, श्रीमंत, आपण याला ओळखता? ओळख कीर्तीची आहे. हा माणूस कर्तबगार आहे. निजामाच्या कारकिर्दीला विटलेला आहे. कारण? कारण शेरजंग पेशव्यांच्या आश्रयाला का आले? निजाम सुन्नी पंथाचा आहे आणि शेरजंग आणि मीर मुसाखान शिया पंथाचे आहेत. त्यांनी केवढीही कामगिरी केली तरी त्यांच्या सेवेचं योग्य ते चीज व्हायचं नाही. याचा परिणाम? माधवराव हसले. बापू, मी सर्व जाणत नाही. पाहू. श्रीमंत तळाकडे तळाकडे चालत होते. बापू मागून जात होते. भल्या पहाटे छावणी उठली. नदीकाठाने पैठणपर्यंत मजल गाठली. तेथे नदी ओलांडून माधवरावांच्या फौजा औरंगाबादेला भिडल्या. औरंगाबाद पेशव्यांच्या वेढ्यात सापडले. विठ्ठल सुंदरसारखा राजकारण धुरंधर निजामाने गमावला होता. राक्षस भुवनाच्या लढाईत त्याची हजारो माणसे कापली गेली होती. हा धक्का सहन करून आलेल्या निजामाला औरंगाबादेचा वेढा असह्य होत होता. श्रीमंत निश्चिंत मनाने आपल्या डेऱ्यात बसले होते. बापू, मल्हारराव शेजारी उभे होते. त्याचवेळी त्यांचे लक्ष येणाऱ्या सेवकांकडे गेले. सेवक जवळ आला आणि श्रीमंतांना मुजरा करून तो म्हणाला, दादासाहेब, सरकारांनी बोलावलं आहे. कुणाला? आम्हाला? माधवराव भानावर येत म्हणाले, जी. आणखी कोण आहे? जी, एकटेच आहेत. माधवराव उठले. पाठोपाठ बापू चालू लागले. दादांच्या डेऱ्याजवळ येताच ते क्षणभर थबकले आणि दरवाजाजवळच्या सेवकांच्या मुजऱ्याचा स्वीकार करून ते आत शिरले. दादासाहेबांच्याकडे पाहत ते म्हणाले, काका, आपण बोलावलं? हो, दादा म्हणाले. त्यांचा चेहरा संतप्त दिसत होता. माधवरावांना काहीच बोध झाला नाही. दादासाहेबांच्या चेहऱ्याकडे ते तसेच बघत राहिले. दादासाहेब त्यांच्यावर नजर रोखून म्हणाले, जाधवांना तुम्ही सरदारकी बहाल केली? हो, माधवराव म्हणाले. पण आम्ही त्यात अनुचित असं काही केलं नाही असं आम्हाला वाटतं. हो, तुम्हाला आता तसं वाटणारच. स्वर्गाला हात टेकले ना तुमचे, नेत्र वर लागले तुमचे, पायाखाली बघायची शुद्ध राहिली नाही. पायाखाली विषारी सर्प ठेवून त्यावर तुम्ही वावरता. पोरकट अविचारी असं वागायला लागलात तर घटकेत तुमची सारी सत्ता लयास जाईल याची तुम्हाला समज असावी. पण काका, याच्यात अनुचित असं आहे तरी काय? पुन्हा मला विचारा. हेच अगोदर विचारलं असतं तर अवश्य सांगितलं असतं आम्ही. ज्या उदगीरच्या जाधवांनी लढाईत भाऊंच्या विरुद्ध तलवार उपसली, ज्या जाधवानं पंढरपूरसारखं महाक्षेत्र लुटलं जेणेकरून मोगलही लाजावा, तरी तुम्ही त्याला माफ केलं. इतकंही करून तो थांबला नाही. औरंगाबादेला आमच्यावर मारेकरी घालून आमचं रक्त सांडण्याची कोशिश केली. आमची अवज्ञा करून तुम्ही त्याला कैदेत ठेवलं ते केवळ याचसाठी, जणू तुमची वस्त्रे आम्ही हिसकावून घेण्यासाठी टपलो आहोत. माधवा, आमचा सल्ला विसरलात.
तुमच्या ह्या पोरकट करणीनं आपली दख्खनची सत्ता कोणत्याही घटकेला नामशेष होईल याची तुम्ही खात्री बाळगा. काका, दख्खन एवढा दुबळा राहिलेला नाही. जाधवरावांचं शौर्य आम्ही पाहिलं आहे. प्रथम आपणच यांना जवळ केलं हे आपल्या ध्यानी येत नाही. घोड नदीच्या लढाईत निजामाच्या धाकट्या भावाला मीर मोगलला घेऊन हेच जाधवराव तुमच्याकडे आले होते. आज निजामाला तह करण्याखेरीज गत्यंतर नाही. विठ्ठल सुंदर गेला, शेरजंग आपणाकडे आहेत आणि आता आत मीर मुसा खान आल्यामुळं आपलं बळ वाढलं आहे. जाधवांच्यावर निजामाचा विश्वास आहे. आम्ही जाधवरावांना सरदारकी दिली ती त्याच कारणासाठी. सरहद्दीवरील निजामावर नजर ठेवणारा असा आम्हाला आता सरदार हवा. ते कामकाज जाधवरावांखेरीज कोण करील? त्या योग्यतेचा दुसरा माणूस आम्हास दिसत नाही. अपराध साऱ्यांच्याच हातून होतात, पण ते वेळीच सुधारून घेतले नाहीत तर राज्यलयाला जायला फार वेळ लागत नाही. ते प्रत्येकाने ध्यानी आणून वागायला हवं. तुम्हीही त्याला अपवाद नाही. माधवराव बोलायचे थांबले. दादासाहेबांच्या संतप्त मुद्रेकडे त्यांनी क्षणभर पाहिले आणि तडक ते डेऱ्याबाहेर गेले. राघोबा दादा माधवरावांच्या शब्दांनी सुन्न होऊन त्यांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत राहिले.